मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य झाल्याचे जाहीर करण्यात आले. मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांच्या हाताने ज्यूस पिऊन उपोषण सोडत परभणी शहरासह सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात आला. परभणी शहरासह ग्रामीण भागातील प्रत्येक गावांमध्ये आज सकाळपासूनच फटाके वाजवण्यास सुरुवात झाली आहे. गावोगावी पेढे आणि साखर वाटण्यात येत आहे. गुलालाची उधळण केली जात आहे. मराठा बांधव आपला जल्लोष साजरा करत आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आणि त्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळणार असल्याने मराठा बांधव आता जाम खुश झाले आहे. यापुढेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाच्या पाठीशी असेच उभे राहावे, असे यावेळी कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केले आहे. Balasaheb Ghike, MCN news, Parbhani.